फुलेनगर परिसरात अचानक 300 पोलिसांचे कोम्बिंग ऑपरेशन, 80 गुन्हेगारांची झाडाझडती. दिनांक 8 मे 2025 रोजी सायंकाळी 8 ते 11 वाजेच्या दरम्यान पंचवटी पोलीस स्टेशन हद्दीत फुलेनगर भागात अचानक 300 पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी मिळून कोम्बिंग ऑपरेशन राबवले. या कारवाईमध्ये परिमंडळ 1 मधील सर्व पोलीस स्टेशन व गुन्हे शाखेचे अधिकारी व अंमलदार सहभागी झाले होते. कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान रेकॉर्डवरील 80 गुन्हेगार चेक करून 42 गुन्हेगारांना चौकशीसाठी ताब्यात घेऊन फुलेनगर पोलीस चौकी येथे आणण्यात आलं होतं. तसेच सर्व गुन्हेगारांची घरझडती घेण्यात आली. अचानकपणे केलेल्या या कारवाईमुळे फुलेनगर परिसरात सर्वत्र पोलीसच पोलीस दिसत होते. नाशिक पोलिसांच्या या कोम्बिंग ऑपरेशनमुळे गुन्हेगारांवर वचक निर्माण होऊन गुन्हेगारांवर पोलिसांची दहशत निर्माण होणार असल्याने परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त श्रीमती पद्मजा बडे, पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, मुंबई नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरुटे, म्हसरूळ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंकुश चिंतामन, सरकारवाडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान चव्हाण, आडगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निखिल बोंडे, सरकारवाडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गौतम सुरवाडे, गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक भोये, गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर अशांनी केली आहे. तसेच सदर कारवाईकरिता पंचवटी, भद्रकाली, सरकारवाडा, उपनगर, इंदिरानगर, म्हसरूळ, मुंबई नाका, सातपूर, गंगापूर रोड, अंबड, देवळाली कॅम्प, नाशिक रोड येथील स्टेशन आणि गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1, 2 कडील असे एकूण 6 पोलीस निरीक्षक, 14 सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक व 300 अंमलदार यांनी पार पाडल्या. अशा प्रकारची कारवाई यापुढे सातत्याने अचानकपणे राबवण्यात येणार असल्याचे पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण यांनी सांगितले.
आज नाशिकच्या पंचवटी पोलीस ठाणे हद्दीमधील फुलेनगर येथे अचानकपणे कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आलं. या एरियामधील सर्व गुन्हेगारांना यावेळेस टार्गेट करण्यात आलं. या परिसरामधील राहणारे सुमारे 80 गुन्हेगारांच्या घरझडत्या घेण्यात आल्या, सर्व त्यांच्या घरी जाण्यात आलं आणि या ठिकाणी आढळून आले सापडलेले एकूण 42 गुन्हेगारांना या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलं. सर्व ताब्यात घेण्यात आलेल्या 42 गुन्हेगारांना फुलेनगर पोलीस चौकी येथे आणण्यात आलं आणि त्यांची झाडाझडती घेण्यात आली. त्याचबरोबर त्यांचं समुपदेशन देखील करण्यात आलं. या संपूर्ण कारवाईमध्ये परिमंडळ 1 मधील सर्व वरिष्ठ पोलीस निरीक्षक, त्यांचे सर्व डीबी स्टाफ, त्याचबरोबर क्राईम ब्रँचचे सर्व अधिकारी व अंमलदार हजर होते आणि 42 गुन्हेगारांना ताब्यात घेऊन त्यांची खडतरपणे चौकशी करण्यात आलेली आहे आणि या आहे राबविण्यात येईल.
सर, यामध्ये काही तडीपार वगैरे अशा पद्धतीचे आढळून आलेले आहेत. शहरात वावर वाढल्याची मागे चर्चा होती.
याच उद्देशानं आणि तडीपार जे गेलेले आहेत ते शहरामध्ये येऊ नयेत, त्यांच्या एरियामध्ये येऊ नये, त्यासाठी त्यांची अचानक झडती घेण्यात आली, त्यांची अचानक घरं तपासण्यात आले. यानुसार या एरियामधील 80 पेक्षा जास्त गुन्हेगारांची घरं तपासण्यात आले. यामध्ये बरेचशा देखील तडीपार गुन्हेगारांची घरं तपासण्यात आले, परंतु यामध्ये जे आज आढळून आलं त्यामुळे तडीपार कुणीही या ठिकाणी हजर नव्हतं. याच प्रकारे असंच अचानकपणे मोठ्या प्रमाणात इथून पुढे देखील कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात येईल. आजच्या ऑपरेशनमध्ये 300 पेक्षा जास्त अधिकारी व अंमलदार सहभागी झाले होते.
AB news साठी प्रतिनिधी गणेश सदाफुले, नाशिक.